सुप्रभात मित्रांनो, मी सर आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या परिभ्रमण चॅनलवरती. आत्ता आपण आहोत रत्नागिरीमध्ये आणि तुम्ही पाहताय माझ्या मागे हे कोकण रेल्वे रत्नागिरीचं मोठं स्टेशन आहे, रत्नागिरी स्टेशन, रेल्वे स्टेशन. तर आपण तिथे आहोत आणि आत्ता आपण इथून जाणार आहोत DEVLE CHAFAVLI येथे. आणि माझ्यासोबत आहेत माझे मित्र लक्ष्मीकांत लिंगायत, <laughs> हा भाऊ क्षमर महाकाळ, प्रसाद वाडकर आणि हा प्रीतम जाधव.
लक्ष्मीकांत हाय, प्रसाद वाडकर, कुठल्या हाय.
इथून आपला मित्रांनो प्रवास सुरू होणार आहे आणि आपण एक नवीन स्पॉटवरती जात आहोत. मित्रांनो जाता जाता महालक्ष्मी इथे आम्ही थांबलेलो आहे आणि इथे भेटलाय मित्र राजन मयेकर आणि सचिन देशमुख. हाय का?
हाय.
तर इथून आपण पुढच्या प्रवासाला लागणार आहोत मित्रांनो. मित्रांनो मित्रांनो आपण धमाल मस्ती करत या गाडीमध्ये आपण जात आहोत.
या अजून
हा
तू पण श्यामे पुढे घे.
तर मित्रांनो फिरता फिरता आता आपण आलेलो आहोत एका हॉटेलमध्ये नाश्ता करायला. त्या हॉटेलचं नाव आहे योगायोग नाश्ता सेंटर.
आणि हा मुंबई गोवा हायवे आहे.
आपण या हायवेवरनं जात आहोत, इथे गाड्या जात आहेत, तुम्ही बघतात. आणि आपण आता नाश्ता करायला जातोय. आमचे सगळे मित्र.
सुंदर खमंग असे मिसळ आम्ही ऑर्डर केली आहे.
हा योगायोग हॉटेलवाले त्यांच्या इथे नाश्ता करणार. नाश्ता केल्यानंतर आम्ही पालीमधून पुढे प्रस्थान करणार. प्रस्थान आमचं असेल DEVLE इथला चाफवली धबधबा आहे. तिकडे आम्ही आमचे मित्र, वर्गमित्र दोन हजार एक बॅच जागुष्टे हायस्कूल, त्याच्यामध्ये आम्ही सर्व एकत्र येऊन आज तिकडे फिरायला जाणार, मजा करणार.
तर मित्रांनो आत्ताच आपण नाश्ता केलेला आहे, छान नाश्ता झालेला आहे या हॉटेलमध्ये. या हॉटेलचं नाव आहे योगायोग नाश्ता सेंटर. नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे परिभ्रमण चॅनलवरती आणि आपल्यासोबत आहे प्रशांत पाडाळकर आणि यांच्याकडे आम्ही मस्त नाश्ता केला आहे.
प्रशांत पाडळकर.
खूप छान चव आहे नाश्त्याची. आम्ही मिसळ खाल्ला, वडापाव खाल्ला, चहा पिला. काय सांगाल आमच्या सगळ्या रसिक प्रेक्षकांना?
आपले तसे स्वतःचे सर्व मसाले वगैरे स्वतःचे असतात. नाश्ता वगैरे चांगला, तेल बिल फ्रेश असतं आपलं. परत आम्ही म्हणजे स्वतःच बनवतो, त्यामुळं ते चव चांगली असते.
अरे वा,
मसाले वगैरे आम्ही स्वतः स्वतः बनवून स्वतः विकतो. आमचे मसालेसुद्धा आहेत, मी विक्रीसुद्धा करतो मसाल्यांची.
हम्म. वा वा, ठीक आहे, चालतंय, धन्यवाद.
हां, चालेल, धन्यवाद.
आम्ही नक्की येऊ पुन्हा. Thank you so much. तर मित्रांनो हा मुंबई गोवा हायवे आहे, इथे तुम्ही पाहताय आणि इथे मुंबई गोवा हायवेवरतीच हे योगायोग हॉटेल आहे.
तुम्ही इथे नाश्ता वगैरे करायला नक्की व्हिजिट द्या.
आणि आता आपण चाललो आहोत धबधब्याच्या ठिकाणी देवळे येथे.
सो आपण आता पुढच्या स्पॉटवर जायचंय, चाफवली धबधबा. Yes,
तर मित्रांनो आता आपण आलो आहोत पालीमध्ये आणि इकडे मस्त कोकणातल्या घराचा तुम्ही आता आपण पालीमध्ये आहोत आणि आपल्या बहिणीकडे आलो आहोत. एका कोकणातली घरं तुम्ही बघताय. तिचं नाव आहे मिलन सावंत. आम्ही इथे हाय कर, हाय कर,
बाय बाय बोल. हाय का आता?
बाय.
ए चला आपण ग्रुप फोटो काढूया. चलो अलविदा, टाटा, बाय बाय.
कशी आहे ती?
ए चल मी बाय. चला आता आपण पुढच्या प्रवासाला लागलो आहोत आणि आता आपण थेट जात आहोत धबधब्याकडे. ते आम्ही खूप एन्जॉय करणार आहोत.
समोरच्या काकांना पत्ता विचारूया, चला.
काका, हा इथे धबधबा आहे ना, तो आता कुठं जायला
इथे आलोय आपण आता.
कुठं चापणाचा
हवा?
नाही नाही, चाप चाप चापण्यात तर नाही, इथं बाजूला कुठेतरी दुसरा देवळातला.
पाहिजे मग. हा हा बघा इथं इथं इथं
पुढे आलो आपण.
मोठा आहे की छोटा आहे?
हाय चांगला आहे, काय फरक पडत नाही, हाय चांगला आहे.
होय.
हा बघा इथं आहे.
हा, तेच बोलतो, तिथं पाठीच होतं.
ते मागेच आहे का?
पुलाच्या इथे, पुलाच्या इथे ना, पुलाच्या इथे ना, पुलाच्या इथे.
हा हा इथं आप- आपलं हे बोर्ड आहे ना, ह्या बोर्डा खाली जावं इथं आहे भरपूर आहे.
हा हा, बरं बरं.
Thank you काका.
काकांनी पत्ता सांगितल्याप्रमाणे आम्ही तिथे चाललो.
तर मित्रांनो आता आपण DEVLE येथे आलो आहोत आणि इथे सुंदर निसर्ग सौंदर्य तुम्हाला पाहायला मिळतंय. हा माझ्या मागे तुम्ही धबधबा बघताय, खूप सुंदर लोकेशन आहे. पहा
वाव, किती सुंदरच. म्हणजे आमच्या कोकणच्या निसर्गाचं काय बोलायलाच नको, खूपच सुंदर.
इथे मित्रांनो खूप पर्यटक येतात एन्जॉय करायला. ते पायऱ्या आहेत, पाहताय या पायऱ्या आहेत आणि इथून या सौंदर्याचा आस्वाद घेतात सर्वजण. आणि हा जो आहे तो एक पूल आहे आणि इकडे एक गाव आहे. तर मित्रांनो तुम्ही कधी येऊ शकता इथे निसर्गाचा आस्वाद घेण्यासाठी.
चला आता आपण मेन स्पॉटला जाऊया, जिथे आपण धबधब्याची पुरेपूर मजा घेणार आहोत.
तर मित्रांनो आपण DEVLE या गावी आलो आहोत आणि ते तुम्ही पाहताय कोकणातली सुंदर घरांची रचना इथे तुम्हाला पाहायला मिळते. तर मित्रांनो इथे आमचे कोकणातले रिक्षावाले हे पण किती सुंदर रिक्षा डेकोर करतात, त्याचं उदाहरण एक तुम्हाला पाहायला मिळतं आहे. काळेश्वरी जय मल्हार असं अशा नावाने रिक्षा डेकोर केलेली आहे. प्रत्येक ठिकाणी रेडियम लावलं आहे. कलाकुसरीची तुम्हाला सगळं या रिक्षावरती पाहायला मिळतं आहे. छत्रपती शिवाजी महाराज आपले दैवत आणि रिक्षावरती कोरले आहेत.
तर मित्रांनो, ते कोकणातले रस्ते असेच असतात, आजूबाजूला मस्त निसर्ग सौंदर्य आणि पावसाळ्याचं वातावरण एकदम मस्त असतं. पण मित्रांनो, तुम्ही मे महिन्यामध्ये याल ना तर तुम्हाला अशी वेगवेगळी रानटी फळं अशी खायला मिळतील, जसं की बोरं असतात, तोरणं असतात, कणेरी असतात, काळी काळी बोरं असतात आणि काय काय म्हणतात, अ, अ, गुंजळे बिंजळे असे बघायला भेटतात तुम्हाला. खूप छान असा निसर्ग आमच्या कोकणामध्ये आहे. तुम्ही कधी पण या, मे महिन्यात या, पावसाळ्यात पावसाळ्यात तर सुंदरता खूपच वाढते मित्रांनो. आता तुम्ही पाहताय असं सगळं हिरवंगार झालंय आणि आम्हाला प्रवास करण्यात एवढी मजा येते की खूपच आनंद होतो. आणि आता मेन स्पॉटवर जिथे जाणार आहोत तिथे तुम्हाला तर एकदम पाहून खूपच आनंद होईल की आपण पण एकदा तरी या स्पॉटला व्हिजिट करूया, एवढा आनंद होईल. पावसाळ्यामध्ये या गोष्टीमुळे फ्रेश वाटतं की पानावरची सगळी धूळ सगळी निघून जाते आणि धूळ निघून गेल्यामुळे खूप फ्रेश वातावरण तयार होतं आणि जो पानाचा कलर आहे किंवा त्या झाडाचा कलर आहे, निसर्गाचा जो कलर आहे तो सगळा उठून दिसतो. म्हणजे धुळीमुळे सगळं एकदम चकाचक वाटून जातं. त्यामुळे ह्या कोकणामध्ये पावसाळ्यात निसर्ग सौंदर्य बघण्याची एक मजा वेगळीच आहे मित्रांनो.
तर मित्रांनो, सुंदर अशा निसर्गाच्या सान्निध्यात आपण आलेलो आहोत आणि एक सुंदर असं मंदिर आहे. आता आपण पोचलो आहोत संगमेश्वर तालुक्यामध्ये देवळे येथे चाफवली गावामध्ये. आणि आता तुम्ही पाहताय, मी तुम्हाला मंदिराच्या आजूबाजूचा परिसर दाखवतो. हे आमचे सगळे मित्रपरिवार, या गाडीतनं आम्ही आलो. आणि तुम्ही इकडे पाहताय किती तुम्ही लांब असं पाहाल तर खूप छान छान डोंगर आहेत. आजूबाजूचा परिसर खूपच सुंदर आहे. आणि इथे आपण आता देवळात एंट्री घेतोय. दोन मिनिट. इकडे देवळाचा आजूबाजूचा परिसर बघा, सुंदर आहे. त्यानंतर आता एंट्री आपण घेतोय.
तर मित्रांनो हे आहे चाफनाथ मंदिर, चाफवली येथे, आणि दगडामध्ये कोरीव काम करून हे मंदिर सगळं बनवलेलं आहे. आपण मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करतोय. पूर्ण हे दगडामध्ये कोरीव काम केलेलं आहे. नंदी. तर मित्रांनो हा पूर्ण दगडामध्ये काम केलेलं आहे. आपण मागच्या बाजूस पण बघताय, इथे चुली आहेत.
येथील निसर्ग सौंदर्याचा आस्वाद घेण्यासाठी भाविक ते येत असतात या मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी, तसंच या निसर्गाचा आस्वाद घेण्यासाठी. आता मित्रांनो आता आपण आपल्या मेन स्पॉटकडे प्रस्थान करतोय. हे चला रे. आता आपण डोंगर चढलो होतो मंदिराकडे, आता डोंगर तिथून आता आपण उतरतोय आणि हा रस्ता तसा कठीणच आहे.
रस्ता कुठे गेला?
अं, छोटीशी वाट आहे, चिरे लावलेत आणि सगळे आपले मित्र.
थांब थांब थांब.
आणि मित्रांनो, आपण घाटी उतरतो म्हणजे हे जंगलच आहे, ते वाघ पण येऊ शकतो.
हाय प्रीतम,
हाय परिभ्रमण, I am coming, let's enjoy.
हाय लक्ष्या. आणि हा आमचा मित्र राजन. हाय राजन. खूप जुनी जुनी झाडं आहेत, वडाची झाडं आहेत. म्हणजे मित्रांनो वर्णन करायचं म्हणजे एकदम काय तुम्हाला बोलू, एकदम खूप आतून मनपूर्वक असा आनंद झालेला आहे या स्पॉटवर मजा करण्यासाठी. तर मित्रांनो पाहायला गेलं तर आम्ही आता मोठ्या जंगलात आहोत. इकडे वन्य प्राण्या प्राण्यांची पण भीती वाटू शकते, पण असं आतापर्यंत कोणी दिसलेलं नाही. ओ वाव, हा मित्रांनो धबधबा बघा.
आणि मित्रांनो, आपल्याला जो स्पॉट पाहिजे त्या स्पॉटवरती आपण आता पोहोचलेलो आहोत आणि आता आपण एन्जॉय करणार आहोत इथे सर्व मित्र.
सुंदर असं निसर्ग सौंदर्य मित्रांनो तुम्हाला इथे पाहायला मिळत आहे. आणि आम्ही या वॉटरफॉलमध्ये, या धबधब्यामध्ये एन्जॉय करणार आहोत मित्रांनो. हा वरून असा धबधबा येत आहे फोर्सनी आणि तुम्ही पाहताय किती सुंदर वातावरण झालेलं आहे या निसर्गाच्या सानिध्यामध्ये. ते मित्र एन्जॉय करण्यासाठी सज्ज झालेले आहेत. इथे मित्रांनो छोटे छोटे वॉटरफॉल तुम्ही पाहताय. किती सुंदर वातावरणामध्ये आपण आलेलो आहोत. आणि तुम्ही मित्रांनो कोणीच नाही, पण एन्जॉय करण्यासाठी मित्रांनो तुम्ही इथे येऊ शकता.
कुठं आपण?
आलोय मी इथं. अरे तिकडं बाप आहे, त्या बाजूला होतो. पण जरा जाताना जरा मुश्किल आहे, पण बाकी जास्त काही वाटत नाही. खतरनाक आहे मला. तिकडे चल ना, जवळ दोन मिनिटावर आहे.
तर मित्रांनो अशा सुंदर स्पॉटवरती आता आपण आहोत आणि तुम्ही पाहताय माझ्या मागे धबधबा आहे आणि इथे आमचे मित्र एन्जॉय करतायत. Hi guys, come on guys, let's enjoy.
तर मित्रांनो खूप छान असं आमच्या मित्रांनी एन्जॉय केलेला आहे आजचा दिवस. तर मित्रांनो तुम्हाला हा स्पॉट नक्की आवडला असेल अशी मला आशा आहे, खात्री आहे. तर तुम्ही या स्पॉटला नक्की विजिट करा.
तर मित्रांनो आम्ही ते खूप एन्जॉय केलं आणि मित्रांनो तुम्ही या स्पॉटची मजा घ्यायला इथे या. हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you so much. Good bye.